पाळीव प्राण्यांच्या नैसर्गिक आरोग्यवर्धनासाठी नाविन्यपूर्ण उपाययोजना करणारी नोव्हाकुर्रो नॅचरल्स ही स्वदेशी कंपनी नव्या उत्साहाने पुढे सरसावत आहे. तिच्या प्रमुख उत्पादनांपैकी कुलसिम थंडावा देणारे अँटीसेप्टिक मिस्ट आणि ओ नो पेन वेदनाशमक हर्बल उपाय यांच्या यशस्वी लाँचनंतर आता कंपनी पाळीव प्राण्यांच्या स्टाईलच्या जगात पाऊल टाकत आहे. आराम, टिकाऊपणा, आकर्षकतेचा संगम असलेल्या नवीन हार्नेस आणि लीशेसच्या श्रेणीची घोषणा करण्यात आली आहे. प्राण्यांच्या आरोग्याबाबत कंपनी एवढ्यावरच थांबलेली नाही, तर नोव्हाकुर्रो नॅचरल्स प्रयोगशाळेमध्ये सध्या टिक नियंत्रणासाठी एक विशेष फॉर्म्युलेशन तयार होत आहे, जे लवकरच कंपनीच्या ग्रूमिंग विभागात दाखल होणार आहे. हे नाविन्यपूर्ण उत्पादन सुरक्षित, नैसर्गिक आणि विज्ञाननिष्ठ देखभालीच्या वचनाला अनुसरून पाळीव प्राण्यांना परजीवींपासून दूर ठेवणार आहे. आपल्या पाळीव प्राण्यांना जसे प्रेम मिळते, तसेच त्यांना विचारपूर्वक उपयुक्त उत्पादने मिळायला हवीत, असंही वैदेही गुप्ते, संस्थापक, नोव्हाकुर्रो नॅचरल्स यांनी सांगितले. आम्ही प्रत्येक नवीन उत्पादनासह केवळ शेल्फवरील वस्तू वाढवत नाही, तर पाळीव प्राण्यांचे जीवन, खेळ व आरोग्य सुधारण्यासाठी पावले उचलत आहोत, असंही त्यांनी सांगितलं.
वैदेही गुप्ते, फाउंडर, नोव्हाकुर्रो नॅचरल्स. आमच्या आजच्या पेट प्रॉडक्टची लॉन्च होती. आम्ही हार्नेस आणि लीड काढलं आहे, टिक फॉर्म्युलेशन्स काढलं आहे. तर सिम्बाच्या बर्थडेसाठी आम्हाला नवीन प्रॉडक्ट लाईन लॉन्च करायची आहे, तर आम्ही हा डे चूज केला. बरं, सो सिम्बाला आम्ही ट्रेनिंग म्हणजे नॅचरल ट्रेनिंग असेल, पण सिम्बाना जर आज आमच्याकडे पाहुणे आले, तुम्ही आलात, चिकन घेऊन खालती बसला तरी सिम्बा तुमच्याजवळ येणार नाही. सिम्बा जेव्हा आम्ही त्याला ठेवतो आणि त्याला सांगतो की सिम्बा, हे तुझं खाणं आहे, तेव्हाच तो खातो. तसंच लहान पोरांच्या जर जवळ आले तर सिम्बा बाजूला होतो की त्यांना जाऊन दे. म्हणजे आम्ही ते त्याला लहानपणीपासून थोडंसं केलंय की छोटं बाळ आहे, दादा आहे, त्याला जाऊन देऊया, मग आपण जाऊया, किंवा मोठे आहेत ते पडतील पायात आलं तर. ते त्याला लहानपणीपासून समहाव त्यांनी ते समजून घेतलं. आणि सिम्बा, जसं मी बोलली की माझ्या बरोबर ट्रॅव्हल करतो. त्याचे ऑफिस आवर्स आहेत, त्याचे स्लीपिंग आवर्स आहेत, त्याचे वॉकिंग आवर्स आहेत. सो सिम्बाला माझ्यासारखं कॉर्पोरेट लाईफस्टाईलसारखं किंवा आमचं तसं ती सवय लागली.